निवडणुकीचा काळ आला म्हणजे बरेच चेहरे दिसतात, पण प्रत्येक वेळी तुम्हाला साथ देणारी, तुमच्या प्रश्नांसाठी धावणारी आणि तुमच्या विश्वासाला उतरेल असं काम करणारी ताईसाहेब विजयाताई प्रकाश पवार. लोकनेते कैलासवासी अनिलदादा देशमुख शहर विकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून त्या पुन्हा तुमच्यासमोर उभ्या आहेत. पण विजयाताईंची ताकद पदात नाही, ताईंची ताकद आहे स्पष्ट बोलण्यात, जबाबदारी घेण्यात आणि काम पूर्ण होईपर्यंत पाठपुरावा करण्यात. विजयाताई मोठमोठ्या आश्वासनांचे ओझेही टाकत नाही. त्या जे बोलतात ते काम होण्यासाठी बोलतात आणि म्हणूनच गेल्या कार्यकाळात अनेक प्रश्न शांत झाले, अनेक अडचणी सुटल्या. त्या प्रशासनाला जागा करणाऱ्या, नागरिकांसाठी लढणाऱ्या आणि चुकी समोर कधीही न झुकणाऱ्या नेत्या आहेत. त्यांच्या नावातच विजय आहे, पण त्यांनी तो कधी शब्दाने नाही, कामाने सिद्ध केला आहे. म्हणूनच लोक म्हणतात की विजयाताई बोलायला कमी, काम करायला जास्त. मत म्हणजे कोणाला मोठं करणं नाही, तर आपल्या परिसराचा विकास करण्यासाठी करायचं असतं. सौ विजयाताई प्रकाश पवार सरळ, जबाबदार आणि कामावर विश्वास ठेवणाऱ्या नेत्या आहेत.